नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीमध्ये. मी ashok wankhede. आलेला विजय याचं पराजयामध्ये कसं परिवर्तन करावं याचा खास कोर्स काँग्रेसने केलेला आहे आणि हे पूर्ण देशात प्रत्येक राज्यात दिल्लीपासून गल्लीपर्यंत काँग्रेसवाले हेच करतायत. ठीक आहे, निवडणूक आयोगाचे प्रश्न आहेत, SIRचा प्रश्न आहेत, मशीन आहेत, चुनावी मशीन, पैसा आहे, सब कुछ सगळं आहे. तरी पण या देशातली जनता जेव्हा जेव्हा काँग्रेसला मदत करते, त्यांना सत्तेत जाण्याचा प्रयत्न करते, तेव्हा काँग्रेस खूप प्रयास करून आपण सत्तेतनं बाहेर कसं राहू आणि भाजपाच कशी सत्तेत वापस येईल याच्यासाठी प्रयत्न करत असते. मी हे जे बोलतो ते अतिशयोक्ती नाही आहे. महाराष्ट्रामध्ये लातूर आणि चंद्रपूर ह्याच दोन्ही जागा होत्या जिथे थोडी बहुत काँग्रेसची इज्जत राहिली होती. लातूरमध्ये तर झालं, काँग्रेसनी सत्ता आणली, सत्ता स्थापन केली, पण सत्तेत बसायच्या अगोदर कसं आपण त्या सत्तेला लात मारून किंवा त्या खुर्चीवर बसणाऱ्याला लात मारून तिथे भाजपाला आणून बसवतो, याचं उत्तम उदाहरण म्हणजे चंद्रपूर महानगरपालिका. चंद्रपुरात भाजप ठाकरे युती आणि त्यामुळे भाजपचं फावलं. चंद्रपूर महानगरपालिकेच्या महापौर निवडणुकीत मंगळवारी जो ट्विस्ट पाहायला मिळाला त्याने सर्वांना धक्का बसला. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या 6 नगरसेवकांनी पक्षादेश झुगारून भाजपाला साथ दिल्याने चंद्रपूर महापालिकेत अखेर कमळ फुलले आहे. भाजपच्या संगीता खांडेकर अवघ्या एका मताच्या फरकाने महापौरपदी निवडून आल्या, तर उपमहापौर पदासाठी झालेल्या ईश्वर चिठ्ठीच्या खेळात ठाकरे गटाच्या प्रशांत दानव यांनी बाजी मारली. मात्र भाजपासोबत गेलेल्या ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये थोडासा संभ्रम पाहायला मिळत आहे. चंद्रपूर महापालिकेत काँग्रेसची सत्ता येईल असं चित्र असतानाच भाजपाने पडद्यामागून हालचाली करत चमत्कार घडवला. महापौर पदासाठी झालेल्या चुरशीच्या निवडणुकीत भाजपाच्या संगीता खेडकर यांना विजयासाठी आवश्यक असणारी मते मिळाली. त्यांना ठाकरे गटाच्या 6 नगरसेवकांनी पाठिंबा दिला. त्यामुळे काँग्रेसच्या गोटात खळबळी उडाली. काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांना हा सर्वात मोठा धक्का मानला जातो. महापौरपदी निवडणूक अत्यंत नाट्यमय झाली. उपमहापौर पदाची काँग्रेसचे मित्र पक्ष असलेले पप्पू देशमुख आणि ठाकरे गटाचे प्रशांत दानव यांना समान समान 32-32 मतं मिळाली. अखेर ईश्वर चिठ्ठी काढण्यात आली आणि नशिबाने प्रशांत दानव यांची साथ दिली. महत्त्वाचे म्हणजे दानव यांनी आज सकाळीच ठाकरे गटात अधिकृत प्रवेश केला होता आणि दुपारी ते महापौर बनले.
या संपूर्ण घडामोडीत ठाकरे गटातील अंतर्कलह पण चव्हाट्यावर आला. हा निर्णय पक्षाच्या परवानगीशिवाय घेण्यात आला आहे. भाजपासोबत जाण्याची पक्षाची भूमिका मुळीच नाही. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी असा निर्णय का घेतला याची मी चौकशी करून पक्ष पाऊल उचलेल, असा संतप्त पक्षनेते अंबादास दानवे यांनी इशारा दिला. दुसरीकडे जिल्हाप्रमुख संदीप गोरे यांनी थेट वडेट्टीवार आणि धानोरकर वादावर बोट ठेवले. अंबादास दानवेपर्यंत माहिती व्यवस्थित पोहोचली नसावी, त्यांना मी माहिती देणार आहोत. या संदर्भात मी वरुण सरदेसाई यांच्या संपर्कात होतो. उद्धव ठाकरे यांनाही सर्व माहिती दिली आहे. त्यांनी पक्ष एकसंध राहायला हवा यासाठी योग्य तो निर्णय वाटेल तो घ्यावा असं सांगितलं, अशी माहिती जिल्हाप्रमुख संदीप गोरे यांनी दिली. सकाळपर्यंत त्यांच्यासोबत, हे फार महत्त्वाचं आहे पहा, सकाळपर्यंत त्यांच्यासोबत जाण्याची भूमिका नव्हती. विजय वडेट्टीवार यांना आम्ही सोबत घेण्याची विनंती करत होतो. वडेट्टीवार सकारात्मक असूनही धानोरकर यांनी नकार दिला आणि आमची गरज नाही असं सांगितलं. त्यामुळे आम्हाला ही भूमिका घ्यावी लागली. मला माझ्या पक्ष प्रमुखावर विश्वास आहे. मी मशालसोबत राहणार आहे. माझी काही चूक झाली असेल तर उद्धव ठाकरे माफ करतील, असाही विश्वास गोरे यांनी व्यक्त केला. या सगळ्या निवडणुकीमध्ये काय काय झालं, म्हणजे नुसतं शिवसेना तिकडे तिकडे झाली असं नाही, बराचसा खेळ भाजपाने केला. आणि राजकारण आहे हे, भाजपा राजकीय दल आहे. जो चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा गेम झाला त्याचा सर्वात मोठा जो फॅक्टर आहे त्यात काँग्रेसच्या दुहीचा फायदा भाजपाला झाला. सर्वात जास्त जागा मिळवूनही काँग्रेस विरोधी पक्षाच्या भूमिकेत राहणार आहे. वडेट्टीवार आणि प्रतिभा धानोरकर यांचा वाद अक्षरशः दिल्लीपर्यंत पोहोचला. पण जसा वाद दिल्लीला पोहोचतो तर त्याचं लगेच निराकरण होतं असं नाही. दिल्लीत वाद आला की तो मग घोंगडं भिजत बसतो आणि तो त्याचा फायदा भाजपा उठवते आणि उठवलंच पाहिजे. ऐनवेळी उद्धव सेनेने काँग्रेसला हात दिल्याचं मानलं जातं, त्यामुळे बहुमताचं गणित जुळवाजुळवण्यात काँग्रेसला यश आलं नाही. वंचित आणि MIMच्या नगरसेवकांच्या भूमिकेत चंद्रपूरचं पारडं फिरलं. आता काय झालं, संगीता खांडेकर यांना 32 मतं मिळाली, 32 मतं, आणि काँग्रेसच्या वैशाली महाडोळ यांना 31. त्यावेळी वंचितचे 2 नगरसेवक गैरहजर राहिले आणि MIMचे तटस्थ. हे 3 जे होते हे म्हणजे वंचितचे 2, तसं पाहिलं तर हे काँग्रेसच्या सोबत होते, पण ते तटस्थ राहिले कारण त्यांनी शिवसेनासोबत युती केली होती, ते भाजपासोबत जात नव्हते म्हणून ते बाहेर राहिले. आता हे जर पूर्ण जर तुम्हाला गणित जर समजायचं असेल तर गणित असं आहे, 66 सीटचं हाऊस आहे चंद्रपूर महानगरपालिका, त्यात सत्तेमध्ये बसण्यासाठी तुम्हाला 34 मतं पाहिजेत, म्हणजे तुम्ही सत्ता स्थापन करू शकता, सिंपल मेजॉरिटी. इंडिया गठबंधनमध्ये काय होतं, काँग्रेसचे स्वतःचे 27, सर्वात मोठी पार्टी, उद्धव ठाकरेंचे 6, सोबत वंचित आघाडी 2, क्योंकि उद्धव आणि वंचित सोबत लढले होते, आणि शेतकरी कामगार 3, असे मिळून 38 मतं काँग्रेसकडे होते. आणि भाजपाकडे स्वतःचे 23, एकनाथ शिंदेचं 1, BSPचं 1 आणि 2 इंडिपेंडंट, हे धरले तर एकूण 27. MIM कोणासोबत जाईल सांगता येत नव्हतं. MIMला काँग्रेसवाले सोबत घेऊ शकले असते, पण 38ची बेरीज असताना 38 मधले 6 चालले गेले सेनेचे, तर हे 32 वर आले आणि 32 वर मग ईश्वर चिठ्ठी निघाली असती. पण वंचित आघाडीचे 2 चुप राहिले, तटस्थ राहिले आणि MIMचा आला नाही. त्यामुळं ती मेजॉरिटी जी आहे ती 65 वर आली, हाऊस 65 वर आलं. आणि जर 3 आपण सोडले तर ते हाऊस 33 वर आलं. 33 वर 32ची मेजॉरिटी म्हणजे मेयर BJP. कारण निर्णय झाल्यावर जो माज काँग्रेसवाल्यांना येतो तो अभूतपूर्व असतो. तसं पाहिलं तर धानोरकर मॅडम म्हणजे धानोरकर परिवार, त्यांचे पती खासदार होते, अतिशय चांगला माणूस, तो जर आज असता तर कुठल्याही हालतीत काँग्रेसचा आणि महापौर किंवा शिवसेनेचा महापौर किंवा काँग्रेसचा उपमहापौर किंवा शिवसेनेचा उपमहापौर झाला असता, एवढं नक्की. कारण तो अतिशय मुरलेला राजनीतिज्ञ होता, म्हणजे राजकारणी होता.
पण त्याच्या मृत्यूनंतर त्याच्या जागी त्यांची आमदार असलेली पत्नी खासदार झाली आणि मग खासदार झाल्यावर त्यांना असं वाटायला लागलं का ते बहुतेक देशाच्या पंतप्रधान आहेत की काय. पूर्ण काँग्रेस त्राही त्राही करते. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, आपल्याच सख्या भावाला तिकीट देण्यासाठी हट्ट धरला आणि मग शेवटी निवडूनही आणू शकलं. सबसेल तोंडावर पडला. Dhanorkar madam versus Wadettiwar, Dhanorkar madam versus धानोरकरचा परिवार ओरिजिनल, कारण त्यांचा कड माहेरकडे आहे. जितका कार्यकर्त्यांना सांभाळणारे त्यांचे पती होते तेवढ्याच कार्यकर्त्यांना त्या दूर करतात. आणि चंद्रपूरमध्ये अशी फार चर्चा आहे की ते पुढच्या वेळेला भाजपाकडनं निवडणूक लढले तर आश्चर्य वाटायला नको. तेव्हा शिवसेनाचे नेत्यांनी जिल्हा प्रमुख जो होता त्याचं असं म्हणणं होतं की आम्ही तर गेलो होतो, सकाळपर्यंत आम्ही सोबत होतो, पण धानोरकर मॅडमनी सांगितलं आम्हाला तुमची गरजच नाही. मग तुम्हाला आमची गरज नाही तर मग आमच्याशिवाय सरकार बनवा. ज्याला आमची गरज आहे तो पायगाड्या गालीचा टाकून बसलाय. आणि वडेट्टीवार आणि धानोरकर परिवार म्हणजे धानोरकर साहेब आणि वडेट्टीवार हे दोन्ही शिवसेनाचे ओरिजिनल. वडेट्टीवार नारायण राणेसोबत आले आणि इथे स्थापित झाले. धानोरकरचे मिस्टर प्रतिभांचे पती जे होते ते मागच्या 2 इलेक्शनपासून शिवसेनेमधूनच काँग्रेसमध्ये आले होते. पण वडेट्टीवार एवढे मोठे झाले काँग्रेसमध्ये की काँग्रेसमध्ये वर्षानुवर्ष काम करणाऱ्या लोकांना हाच प्रश्न पडतो की दिल्लीत काय चालतं, पैसा चालतो, गणेश परिक्रमा चालते की फोकणाऱ्या चालते? कुठला असा वशिला लागतो की बाहेरनं आलेली माणसं वर मोठी होतात आणि ओरिजिनल काँग्रेसी ज्यांनी पिढ्या दर पिढ्या काँग्रेसला दिल्या त्या घरी बसलेल्या असतात. आता त्याच्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष काय म्हणतील? तो बिचारा संत माणूस म्हणून फिरतो. जो जनरल सेक्रेटरी इन्चार्ज आहे त्याला केरळचे वेध लागलेले आहेत. <laughs> आपल्या राज्याच्या निवडणुकीत मला मुख्यमंत्री व्हायचं आहे. कोण महाराष्ट्राची चिंता करतो? जशी काँग्रेस बंगाल, पश्चिम बंगाल, ओरिसा, बिहार, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, म्हणजे बिलकुल नावारूपालाही उरली नाही. ती स्थिती आता काँग्रेसची महाराष्ट्रात झाली तर आश्चर्य वाटायला नको. या लोकांच्या भरोश्यावर जर काँग्रेसने राजकारण केलं तर काँग्रेस रसातळाला जाणं नक्की. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. नमस्कार. पाहत रहा the news launcher Marathi.